Hey hi, welcome back to my channel. आणि मी खूप दिवसानंतर व्लॉग टाकते, कारण आतापर्यंत मी सगळे शॉर्ट व्हिडिओ टाकले. जरा आजारी होते आणि बरेचसे काही काम होते, त्याच्यामुळे माझं काही ब्लॉगिंग करणं होतच नव्हतं. तर मी फक्त शॉर्ट व्हिडिओच टाकत होते. बट आज म्हटलं बनवा व्हिडिओ. आणि माहिती सगळ्यांनाच काम असतं घरामध्ये, तसंच मलाही, म्हणजे मी पण काम करते. तर कसं आहे ना, सग भांडे घासणं जेवढं सोपं असतं ना, सॉरी भांडी घासणं जेवढं सोपं असतं ना, तेवढंच म्हणजे जे जाडीमधली भांडी असते ना, ते लावायला खरंच कंटाळा येतो. आणि मग I hope म्हणजे तुम्हाला येतच असणार. तर हे रॅक आहे ना, याच्यामध्ये भांडी आहेत. कधी कधी काय होतं, काम करता करता आपण जिथली भांडी तिथे न ठेवता कधी टिफिनच्या घाईमध्ये इकडची भांडी तिकडे होतात आणि सगळं अस्तव्यस्त पडलेलं असतं. तर मग मी कधी कधी साफ करत असते, तर मी नेहमीच करत असते एक दिवस आड. तर आज करते, तर तुम्हाला दाखवते काय करते ते. तर खरंच भांड्याचा जरा पसाराच होतो. बाकी अर्धी भांडी जी आहे ती माझी खाली ठेवलेली आहेत. आणि इथे कबूतर दिसलं मला, तर मी त्यांना ना हे टाकलं, दाणे, एक तांदूळ टाकलेत आणि दाणे टाकलेत, म्हणजे तुरीची डाळ. आणि मस्त मजेमध्ये ते खायला लागलं आणि खरंच मला त्याला बघून आनंद होत होता. तर म्हटलं तुम्हालाही हा क्षण दाखवावा. तर तो जेव्हा खात होता ना, तेव्हा त्याच्यासोबत आणखी एक त्याचा फ्रेंड असेल तो आलेला आणि तो पण त्याला जॉईन झाला आणि दोघंजण पण मस्त खाऊ लागलेत. आणि मध्ये एक तिसराच कबूतर आला आणि I hope म्हणजे मला वाटतं त्यांचा तो फ्रेंड नसणार, तर त्यांनी त्यांना हकलवून लावलं आणि तो गेला बिचारा आणि दोघं खात बसले. आणि नंतर परत मी माझ्या कामी लागले, कारण काम तर करावंच लागतं शेवटी. त्यांच्याकडे बघत बसलं तर खूप वेळ होतो आणि वेळ झाला की कंटाळा येतो आणि ते काम परत तसेच राहतात. त्याच्यामुळे मी कंटिन्यू कामाला लागले आणि काम करत होते आणि परत काम करत होते. सगळं साफ करून घेतलं आणि जे आहे ते पुसून घेतलं, कारण एवढा डस्ट येतो. आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये हवा चालते आणि हव्यामध्ये एवढा डस्ट येतो की झाडूनसुद्धा ते न झाडल्यासारखं दिसतं. प्रत्येक गोष्ट ही पुसतच राहावी लागते. आणि मी ऑलमोस्ट थोडंसं केलेलं आहे. नंतर गॅसवरती तुम्ही पसारा बघू शकता, कारण आधी मी भांडी लावून घेतली, नंतर कारण मला परत भांडी घासायची होती, तर ते सगळं मला ठेवायचं होतं जाडीमध्येच, म्हणून मी ते आधी खाली करून घेतलं आणि गॅस पण जरासा क्लीन करून घेतला. आणि म्हणजे तेवढा जास्त क्लीन नाही केला, कारण मला परत भांडी घासली की परत तो घासावाच लागतो, पुसावाच लागतो. तर थोडं थोडं जे साहित्य आहे ते मी उचलून घेतलं आणि जरासं क्लीन केलं त्याला थोडंसं. आणि नंतर मी म्हटलं भांडी घासायची. आणि नंतर जे माझ्या साईडच्या भरण्या आहेत त्या मी पुसून घेत असते डेली. आणि नंतर कारण नाहीतर त्याच्यावर खूप असं चिकट चिकट असं बसलेलं असतं, त्याच्यामुळे तेलाचं वगैरे जाते आणि त्याच्यामुळे मी सगळं जे काय आहे ना ते सगळं पुसून घेत असते.
आणि जी साईडची तुम्हाला ब्राऊन कलर, रेड कलर जे काही तुम्हाला कलर दिसतो, कत्था कलर, ती जी रॅक आहे ना त्याच्यामधले पण भरपूर असे साहित्य आहेत जे मला काढून परत ती पुसून घ्यायची आणि घासून पण घ्यायचे त्याच्यामधल्या बरण्या छोट्या छोट्या. तिथे सगळे माझे म्हणजे जे ड्राय मसाले असतात, कधी पावडर वगैरे हे सगळं मी तिथे ठेवत असते. कारण सकाळी जेव्हा मला पाचला टिफिन बनवायला लागतो तेव्हा माझी खूप धावपळ होत असते, कधी कधी मी let उठत असते, त्याच्यामुळे ते माझ्या हाताशीनच ठेवलेलं आहे. म्हणजे जसं माझं होईल आणि जसं मला करायची गरज पडेल तेव्हा मी पटकन तिथून घेऊ शकते आणि तिथे पटकन म्हणजे साहित्य सापडतात, नाहीतर इकडे तिकडे फिरावं लागतं. आणि सकाळी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की गृहिणीला सकाळी सकाळी उठून स्वयंपाक करणं किती अवघड जातं, कारण सगळं हाताशीन भेटलं पाहिजे, नाहीतर लेट होतो आणि लेट झाले की ट्रेन सुटते, परत मग तिकडे सगळ्या भानगडी होत असतात. त्याच्यामुळे मी सगळं काही तिथे हाताशीन ठेवलेलं आहे. हां, एवढंच आहे की ते सगळं करताना जे घासायची जे असते ना ते खूप म्हणजे खूप घासावं लागतं, तो म्हणजे दोन दिवसाआड ते घासावंच लागतं. पण मी दोन दिवसाआड घासत नाही, मी फक्त पंधरा दिवसातून एक महिन्यातून घासत असते. जर जास्तच वाटलं तर एखाद बरणी परत म्हणजे घासून घेते वेळेवर. आणि इकडे माझी भांडी पण झालेली आहे, मस्त भांडी घासून घेतली आणि नंतर जे पाणी आहे ते काढून घेतलं वायपरने. आणि हा छोटासा तुम्हाला स्प्रे बॉटल दिसतोय ना, त्याच्याने मी फ्रीज वगैरे हे सगळं साफ करत असते. कधी कधी झाडांना पण पाणी देते, म्हणजे जे पानं वगैरे असतात ना त्यांना छान असं म्हणजे लवकर डस्ट वगैरे निघून जातो. तर हे तिथेच ठेवते मी, कारण मला इझी पडतं तिथं ठेवणं. कधी कधी गॅलरीमध्ये पण ठेवत असते जर धुवून वगैरे झालं तर. तर हे सगळं मी छान आवरून घेतलं, सगळा म्हणजे ते सिंक वगैरे धुवून घेतलं. आणि नंतर जे आहे माझं किचन छान असं आवरलं की जरा मस्त वाटतं, अर्धी कामं झाली असं वाटतं किचन सगळं हे केलं तर. आणि मला केसांना लावायसाठी ना माझ्या सासूबाईने केश सॉरी केशकिंगच येतो मला काय माहिती, तर काय म्हणतात त्याला, शिकेकाई शिकेकाई आणलेली आणि त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ, स्मॉल व्हिडिओ तो दिलेला आहे, मिनी व्लॉग. आणि नंतर मग मी ज्यूस बनवायला घेतलं, कारण मला बऱ्याच दिवसापासून बनवायचं होतं. मी डेली डेली पित नाही, पण कधीतरी पंधरा दिवसातून एक हप्त्यातून पित असते ज्यूस बनवून. तर मी बीटरूट आणि आवळा असा मिक्स ज्यूस आणि एक आवळ्याचा ज्यूस असा बनवून घेतला आणि तुमच्याशी ते शेअर्स करते. मस्तपैकी बीटरूट जो असतो ना तो छान पील करून घ्यायचा, त्याच्यानंतर बारीक तुकडे करून तो मिक्सरला लावायचा आणि त्याच्यामध्ये परत आपण हे पण ॲड करू शकतो आवळा वगैरे. परत तुम्हाला काय पाहिजे असेल तर तुम्ही गाजर बीट किंवा गाजर बीट टोमॅटो असं सुद्धा म्हणजे कॉम्बिनेशन घेऊ शकता. मला पर्सनली हेच आवडतं, त्याच्यामुळे मी हे असं बनवत असते. आणि तुम्ही जर हा बीटरूटचा ज्यूस आणि आवळ्याचा ज्यूस डेली किंवा दोन दिवसाआड असा जर घेत असाल ना तर खूप लाभदायी आहे आणि स्किनवरती खरंच खूप इफेक्ट पडत असतो. आणि मी आवळा वगैरे शिलून घेते, कारण काय असतं ना आतमध्ये त्याला किडा असतो, त्याच्यामुळे सगळं असं बारीक बारीक कापून घ्यायचं आणि छोटे छोटे तुकडे करायचे, कारण मिक्सरला लगेच बारीक झालं पाहिजे त्याच्यासाठी. आणि सगळं मी कापून घेतलं आणि छान एका प्लेटमध्ये काढून घेतलं. नंतर परत मला नुसता आवळ्याचा ज्यूस करायचा होता, तर त्याच्यामुळे मी छान आवळे घेतले आणि तो छान ते छान कट करून घेतलेत. आणि बघा त्याच्या आतमध्ये बघा छोटासा असा किडा दिसतोय ना, म्हणजे किडा काय डाग म्हणा, म्हणजे पडल्यावरती मार लागत असेल, काही असू देत, पण कधीही क्लीन करून म्हणजे छान वॉश करून नंतर म्हणजे कापलेले बरे. आजकाल तर काय काय फवारणी करतात, काय काय टाकतात देव जाणे, त्याच्यामुळं हे सगळं करून घेतलं घरी तर म्हणजे छान असतं. तर असं तुम्ही पण करत जा, I hope तुम्ही करतच असाल. आणि नंतर मी छान याला कट करून घेतलं. नंतर एक मिक्सरमध्ये घेतलं, त्याच्यामध्ये जेव्हा आपण ज्यूस बनवतो ना त्याच्यामध्ये जास्त पाणी नाही टाकायचं, म्हणजे थोडं थोडं पाणी टाकून हे करायचं. आणि नंतर जे आहे ना सगळं झालं एकदा मिक्स की नंतर पाणी टाकायचं आणि नंतर एकदा फिरवून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं की छान ते मिश्रण बारीक होतं आणि नंतर पाण्यामध्ये छान त्याच्यामध्ये म्हणजे पाण्यामध्ये तो रस असा मिसळत असतो. आणि इकडे शौर्य मला जरा त्रास देत होता, त्याच्यामुळे त्याला मी म्हटलं जा बाबा जरा. आणि त्याचं बोलणं माझ्याशी चालूच असतं मम्मा, कारण काम करत असताना जर तो झोपला नाही तर सगळं चालूच असतं, मम्मा हे दे ते दे, ते काय आहे हे काय आहे. तर मी छान कट करून घेतले आणि मिक्सरला मिक्सरला लावायसाठी घेतलं. आणि कट करण्यात मला खरंच भरपूर वेळ गेला. आणि नंतर जे घाण किती निघले ते पण तुम्हाला दाखवते. तर बघा एवढं वेस्ट निघलं, हे सगळं वेस्ट आहे टाकून द्यायचं आणि जो ज्यूस असतो तो फक्त प्यायचा. आणि हे सगळं मी टाकून दिलं. त्याच्यानंतर सगळे बारीक आवळे घेतले, त्यांना पण छान एकदा परत म्हणजे थोडे मोठे असते त्यानंतर परत छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि ते मी मिक्सरला लावायला घेतलं. आणि एक दोन खाली पण पडले ते उचलून घेतले. आणि बघू शकता एवढ्या फोडी झालेल्या आहेत चार याच्या. आणि बीटरूटसाठी ते आहे साईडचं. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये लावायसाठी मी बारीक बारीक करून ते घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकलं आणि असं पेस्ट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सॉरी माझा मध्ये हात आलेला आहे. आणि नंतर त्याच्यामध्येच एक चाळणी असते ना ती घ्यायची, त्याच्याने म्हणजे त्याला गाळून घ्यायचं, म्हणजे लवकर बरं पडतं. आणि कपड्यामध्ये पण घेऊन तुम्ही करू शकता. तर मला ही हे इझी वाटतं, त्याच्यामुळे मी हे म्हणजे ह्या प्रकारे केलेलं आहे. तुम्हाला वाटतं तसं तुम्ही करू शकता किंवा एक कपडा घेऊन त्याच्यामध्ये टाकून तो कपडा स्क्वीज करून घेऊ शकता, पण हे इझी पडतं, असं पण करून बघा कधीतरी. आणि नंतर मी बीटरूट आणि आवळ्याचा ज्यूस बनवाय घेतलेला आहे आणि खरंच खूप छान लागतो. परत फक्त हेच आहे ना की थोडासा तुरट वाटतो आणि थोडंसं असं आंबट वाटतो, जरा पिल्यानंतर तोंड वाकडं होतं, पण जाऊ द्या, जरा टेस्ट बरा नसेल तरी पण हेल्दी आहे, समजलं ना. मग हेल्दी प्यायचं, हेल्दी राहायचं. आणि त्याच्यामुळे काय होतं ना, कॉन्स्टिपेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी दूर असतात आणि स्किनसाठी पण छान असतं. आणि नाही कशासाठी तर ॲटलिस्ट स्किनसाठी तरी करून घ्या. पार्लर वगैरे जाणं किंवा बाकी गोष्टी आपण जे अप्लाय करत असतो स्किनवरती ते जरी अफोर्डेबल नसलं तरी पण वीस रुपयाचे आपण बीटरूट आणून नक्कीच बनवू शकतो, हो की नाही. तर म्हणून हे सगळं बनवून प्यायचं घरात मस्त मस्त आणि मस्त राहायचं.
थोडंसं आंबट आहे आणि थोडा बीटरूटचा जो टेस्ट असतो ना तो येतोच, म्हणजे असं मातीसारखा. कारण मला असं बीटरूट तरी खायला आवडत नाही, त्याच्यामुळे मी हे असं बनवून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हालाही बीटरूट खायला आवडत नसेल तर तुम्ही हे नक्की ट्राय करा, आणि कारण हे स्किनसाठी, आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी खूप छान असतं. हो ना शौर्या?
हां.
हां, तर सगळ्यांनी करून प्या.
दे ना.
आणि शौर्यला पण मला आवडतं, टेस्ट थोडा नाही आवडत तरी पण पिते, पण याला खूप आवडतं. शिव बघू, पिऊन दाखव. ते सगळं झालं आणि नंतर मी भाजी बनवायला घेतली आणि मी आलू वांग्याची भाजी बनवली आणि मस्तपैकी भाजी वगैरे सगळं झालं. नंतर अंघोळीला घेतले आणि ते शिकाकाई होती ना त्याच्याने केस वॉश केलेत, किती छान आहेत ना. चल तर आपण भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये, तर बाय.